बातमी अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणासंदर्भातली आहे. नऊ वर्ष जुनं हे प्रकरण आहे. या हत्या प्रकरणी मुख्य आरोपी अभय कुरुंदकर हे दोषी आढळलेले आहेत, तर राजू पाटील यांची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. तब्बल नऊ वर्षांनी या हत्येचा निकाल लागलेला आहे. आपण पाहतोय अश्विनी बिद्रे या पोलीस खात्यात होत्या आणि त्यांची हत्या झाली होती नऊ वर्षांपूर्वी आणि या प्रकरणी आता आरोपी अभय कुरुंदकर जे मुख्य आरोपी होते त्यांना दोषी ठरवण्यात आलंय.
कारण गेली मी आठ वर्ष या कोल्हापूर अप टू मुंबई या रस्त्यावरती आहे आणि आज जो निकाल किंवा जो मिळाला आहे त्याचं सगळं श्रेय मॅडम आहेत, घरत साहेब आहेत आणि आपलं सगळ्यात महत्त्वाचे श्रेय आहे म्हणजे आपण ही पारदर्शकपणे मी जे बोललो किंवा मी जे सांगितलं त्यामध्ये काही चुकीचं न ब आहे असं समजून तुम्ही माध्यमांनी उचललं, त्यामुळं ह्यावरती प्रशासनावरती प्रेशर राहील आणि प्रशासनाने ह्याला तपास अधिकारी आम्ही जे मागतो ते दिले आणि त्या तपास अधिकाऱ्यांनी हे दिवस आणले. कारण गेली मी आठ वर्ष या कोल्हापूर अप टू मुंबई या रस्त्यावरती आहे आणि आज जो निकाल किंवा जो मिळाला आहे त्याचं सगळं श्रेय मॅडम आहेत, घरत साहेब आहेत आणि आपलं सगळ्यात महत्त्वाचे श्रेय आहे म्हणजे आपण ही पारदर्शकपणे मी जे बोललो किंवा मी जे सांगितलं त्यामध्ये काही चुकीचं न ब आहे असं समजून तुम्ही माध्यमांनी उचललं, त्यामुळं ह्यावरती प्रशासनावरती प्रेशर राहील आणि प्रशासनाने ह्याला तपास अधिकारी आम्ही जे मागतो ते दिले आणि त्या तपास अधिकाऱ्यांनी हे दिवस आणले.
आता मोबाईल नसताना पण मोबाईलच्या प्रत्येक गोष्टी आपल्याला समजू शकतात. बऱ्याच टेक्निकल गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. याच्यामध्ये जी टेक्नॉलॉजी वापरली गेली ती वेगवेगळ्या प्रकारची आहे. याच्यामध्ये गुगलकडनं आम्ही टाईमलाईन लोकेशन्स, त्याच्यामध्ये समुद्रामध्ये जी बॉडी टाकली त्याच्यावरती आम्ही जे स्कॅनिंग केलं, water scanning, under water investigation ते आहे. त्याच्यामध्ये आम्ही ओशनोग्राफी डिपार्टमेंटचं मदत घेतलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही सॅटेलाईट इमेज प्राप्त करण्यासाठी पण मदत घेतलेली आहे.
तर पाहूयात नऊ वर्षापूर्वीचं हे जुनं प्रकरण नेमकं काय होतं. अश्विनी बिद्रे या पोलीस दलात दोन हजार पाच साली रुजू झाल्या होत्या. सांगलीत पोस्टिंग असताना त्यांची अभय कुरुंदकर यांच्याशी ओळख झाली. अश्विनी आणि अभय या दोघांमध्ये अनैतिक संबंध होते आणि कुरुंदकर यांनी अश्विनीसोबत लग्न करण्याचं त्यांना वचन दिलं होतं आणि कुरुंदकर यांच्यामुळे अश्विनीनं पतीसोबतचे संबंध तोडले होते. तर कुरुंदकरला अश्विनीशी लग्न करायचं नव्हतं.
अश्विनीनं लग्नाचा तगादा लावला होता आणि त्यामुळे दोघांमध्ये रोज भांडणं व्हायची. कुरुंदकर यांनी अश्विनीच्या हत्येचा डाव रचला आणि महेश फळणीकरला सोबत घेऊन अश्विनीला जीवे मारलं. अश्विनीचे तुकडे तुकडे करून वसई भाईंदरच्या खाडीत त्यांनी फेकले होते. दोन हजार सोळा साली चार ऑक्टोबरला याचिका या प्रकरणी दाखल करण्यात आली.